मित्रांनो, तुमच्या बरोबर असं कधी झालंय का की तुम्ही मनापासून एखादी गोष्ट मागता, त्यासाठी प्रार्थना करता, पण तुम्ही जे मागता त्याचं एकदम उलटच होतं? मग आपल्या मनात विचार येतो की माझ्याबरोबरच असं का होतं, मी तर ती गोष्ट एकदम मनापासून मागितलेली. मित्रांनो, यालाच म्हणतात the law of reverse effect. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते तर नाही भेटत, पण त्याचं एकदम उलटच होतं. मित्रांनो, या लॉला the power of your subconscious mind या बुकमध्ये खूप चांगल्या पद्धतीने समजवलं आहे आणि मी तुम्हाला आज ते सांगणार आहे. मित्रांनो, जेव्हा पण आपण एखादी गोष्ट स्ट्रेस, भीती आणि चिंता करून मागतो तेव्हा आपला सबकॉन्शियस Mind त्याचा एकदम उलटा प्रतिसाद देतो. म्हणजे समजा तुम्ही म्हणता की मला नोकरी मिळू दे, पण तुमच्या मनात एक भीती आणि चिंता असते की तुम्हाला ती नोकरी मिळणार नाही आणि खरंच जर ती नोकरी तुम्हाला मिळणार नाही तर तुम्ही काय कराल? आपण या गोष्टीचा खूप स्ट्रेस घेतो, खूप चिंता करतो, म्हणूनच ती गोष्ट आपल्याकडून दूर जात जाते. आणि यालाच म्हणतात the law of reverse effect, म्हणजे जास्त जोर लावल्यामुळे उलटा परिणाम होतात. मित्रांनो, या लॉचा एक एक्झाम्पल या पुस्तकात दिला आहे. समजा तुम्ही झोपायचा प्रयत्न करताय पण तुम्हाला झोप येत नाही आणि तुम्ही मनातल्या मनात म्हणता झोप येऊ दे, झोप येऊ दे, मला झोप येऊ दे, पण तुम्ही जितका प्रयत्न कराल झोप येण्यासाठी तितकी झोप तुमच्यापासून दूर जात जाते. पण असं नक्की का होतं? तर मित्रांनो, याचं एकच कारण आहे, ते म्हणजे भीती आणि स्ट्रेस. हाच आहे the law of reverse effect. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की हा लॉ काम का करतो, म्हणजे याचा आपल्या अवचेतन मनावरती काय परिणाम होतो? तर मित्रांनो, मी तुम्हाला हे खूप सोप्या भाषेत समजवतो. आता समजा तुम्हाला एक आजार झालाय, देवाकृपेने असं कधी होऊ नये, पण समजा की तुम्हाला एक आजार झालाय तर तुम्ही स्वतःला काय म्हणाल? माझा आजार जाऊ दे आणि मी लवकर बरा होऊ दे. आता मी एक तुमचं कन्फ्युजन दूर करतो की तुम्ही जे म्हणता त्याचं उलट होत नाही, पण तुम्ही मनात काय विचार करता तसंच होतं. जसं की इथे तुम्ही बाहेरून तर म्हणता की माझा आजार बरा होऊ दे, पण तुमच्या मनात जर भीती असेल की माझा आजार बरा होणार नाही, आणि हाच आहे तुमचा बिलीफ म्हणजे तुमचा विश्वास, आणि असाच तुमच्या सबकॉन्शियस Mind ला मेसेज जातो की तुम्ही आजारीच आहात, म्हणून तुमचा आजार वाढतच जातो. कारण तुमचा सबकॉन्शियस Mind तुमच्या भावनेवरती आणि विश्वासावरती काम करतो, ना की तुमच्या शब्दांवरती. तर मित्रांनो, याचं सोल्युशन इथंच दिलं आहे. तुम्हाला जे पण पाहिजे आहे त्याची तुम्ही कल्पना करा शांत मनाने, विश्वासाने, जसं की ती गोष्ट तुम्हाला आधीच मिळाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप शेअर करा तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये, आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया.